पावसामुळे अनेक जिल्ह्यात पोलीस भरती पुढे ढकलली, मात्र बुलढाण्यात नियोजित कार्यक्रमानुसारच पोलीस भरती सुरू, उमेदवारांमध्येही उत्साहाचं वातावरण. राज्यात जवळपास सर्वच जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे. मात्र अनेक जिल्ह्यात पावसामुळे पोलीस भरती प्रक्रिया थांबवावी लागली किंवा पुढे ढकलण्यात आली, तर कुठं नियोजित कार्यक्रमही बदलावा लागत आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यात जिल्हा पोलीस मुख्यालयात सुरू असलेल्या पोलीस भरतीचं नियोजन वेळेनुसार पोलीस भरती सुरू आहे आणि याचं कारणही तसंच आहे. बुलढाण्यातही गेल्या आठवड्याभरापासून पाऊस सुरू आहे, मात्र पोलीस अधीक्षकांच्या योग्य नियोजनामुळे पोलीस भरतीत कुठलाही खंड पडलेला नाही. पोलीस अधीक्षकांनी सुरुवातीपासूनच या भरतीचं योग्य नियोजन केलं होतं आणि त्यामुळे पाऊस आला तरी रात्री पोलीस भरतीचे संपूर्ण ग्राउंड हे ताडपत्रीनं झाकलं जात आहे. त्यामुळे पाऊस आला तरी ग्राउंड ओल होत नाही किंवा चिखल होत नाही आणि त्याचमुळे पोलीस भरती प्रक्रिया बुलढाण्यात नियोजित वेळेनुसार सुरू आहे. पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांमध्येही यामुळे उत्साह आहे. येत्या दोन जुलैपर्यंत पोलीस भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.
पावसाळ्याच्या निमित्तानं पुढे अडथळा न येता करण्यात येऊन राहिली आहे. राज्यातल्या बाकी जिल्ह्यामध्ये पावसाळ्याचा अडथळा पुढे ढकलण्यात आली. काय नियोजन केलं आपण?
तर पाऊस हा ही नैसर्गिक गोष्ट आहे आणि आपल्याकडचा पाऊस कधी येईल काही सांगता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये भरतीचं टार्गेट आपल्याला पूर्ण करायचं आहे, सगळ्या आलेल्या उमेदवारांची सोय करायची आहे आणि त्याचप्रमाणे ग्राउंड हे व्यवस्थित राहिलं पाहिजे. या उद्देशाने आम्ही आधीपासूनच ताडपत्र्या टाकून आणि ग्राउंड्स कव्हर करून घेतले आणि ग्राउंड्स कव्हर करून आसपास त्याच्या चाऱ्या खोदल्या, जेणेकरून पडलेला पाऊस त्या चाऱ्यांमधून पाणी निघून जाईल. ग्राउंड कोरडं असणं फार महत्त्वाचं आहे, कारण की ग्राउंड रखडलं की मग वेळ लागतो, भरती रखडते आणि पाऊस कधी येऊ शकतो. तर आम्ही त्याप्रमाणे व्यवस्था करून घेतल्यामुळे सगळे अधिकारी कर्मचारी यांनी ग्राउंडची व्यवस्था व्यवस्थित ठेव चोख ठेवलेली आहे. ग्राउंड कवर्ड असतं आणि कुठेही ग्राउंड ओलं नसल्यामुळे उमेदवारांना त्याच्यासाठी आपल्या स्पर्धेमध्ये स्पर्धेमध्ये म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये किंवा सिलेक्शनमध्ये भाग घेणं आणि फिजिकल टेस्टसाठी अपिअर होणं हे सोपं चाललं आहे.